पृथ्वीतलावरील प्रदूषण निवारण करण्यासाठी वृक्षारोपण हाच आपणास उपाय आणि म्हणूनच वृक्ष सगळे सोयरे असे संतांनी सांगून ठेवले. पण आज हा विचार लुप्त झाला आहे. कारण मानवानं वृक्षवल्लीवर हल्ला करून त्यांनी जमीनदोस्त करीत आपला निवारा उभा केला. त्यामुळे झाडांची कमी झाली, त्यातून तापमानात वाढ झाली, प्रत्येक मोसमाचे चक्रच बदलले. आज आपल्याला शुद्ध हवा मिळत नसल्याने नको त्या समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत शासनाच्या वतीनं अनेक उपक्रम राबवले जातात, पण त्यांना हवा तेवढा प्रतिसाद मिळत नाही. आणि याचमुळे समाजसेवेचं व्रत घेतलेल्या आणि पर्यावरणावर प्रेम करणारे काही तरुणांनी एकत्र येत येत्या काही दिवसात तब्बल 10,000 झाडे लावण्याचा संकल्प सोडलाय. नाशिक रोड, जेल रोड परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सचिन पवार, संतोष अण्णा पिल्ले, धनंजय लोखंडे, सचिन देसले, प्रवीण पवार, गोरख चकोर, गोपी साळी यांनी एक पाऊल जनसहभागातून हरित नाशिककडे हे घोषवाक्य घोषित करून तब्बल 10,000 रुपये लागवड मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेचा शुभारंभ 8 जून रोजी जेल रोड येथे संपन्न झाला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, माजी मनपा सभापती प्रशांत दिवे, माजी नगरसेविका मंगला आढाव, सागर भोजने, मनपा वृक्ष संवर्धन विभागाचे भदाणे साहेब, प्रदीप चौधरी आदींच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. आजकालच्या मौजमजेच्या दुनियेत भौतिक सुखांचा त्याग करून पर्यावरणाचं महत्त्व आणि गरज ओळखून सचिन पवार, संतोष अण्णा पिल्ले, धनंजय लोखंडे, सचिन देसले, प्रवीण पवार, गोरख चकोर, गोपी साळी यांनी वृक्ष लागवडीचा जो संकल्प केलाय हा निश्चितच अभिमानास्पद असून इतरांनी त्याचा आदर्श घेतला पाहिजे. विशेष म्हणजे या युवकांनी कोणत्याही संघटनेचा अथवा मंडळाचा आधार घेतला नाही, स्वयंपूर्ण हे कार्य सुरू केलं आहे. जर कोणाला आपल्या घराजवळ बागेत किंवा इतर ठिकाणी वृक्ष लागवड करायची असेल तर त्यांनी आयोजकांशी संपर्क करून वृक्ष घेऊन जावे असं आवाहन करण्यात आलंय. वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक, संचालक संपादक Pravin Netawane.
एक पाऊल पुढे हरित नाशिक अशी एक संकल्पना आमचे मित्र संतोष अण्णा पिल्ले, धनुभाऊ लोखंडे, प्रवीण भाऊ पवार, सचिन नाना पवार, सचिन नाना देसले यांनी जी संकल्पना मांडली त्याच्यात शिकण्यासारखं बरंच काही आहे. आणि सर्व नागरिकांना, मित्रपरिवारांना आमची कळकळीची विनंती आहे, याच्यात सर्वांनी सहभागी व्हावे, सहकार्य करावे आणि यांच्या या उपक्रमाला मनापासून आम्ही शुभेच्छा देतो. आमच्या मंडळाच्या वतीने, शिवसेना पक्ष नाशिक रोड जेल रोड विभागाच्या वतीने त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे आणि सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5 जून जागतिक पर्यावरण दिन आणि 6 जून शिवराज्याभिषेक दिन याचं औचित्य साधून आमच्या जेलरोडमधील सर्व आमच्या आमच्या तरुण युवकांनी, सर्व आमच्या मित्रपरिवारांनी आणि महापालिकेच्या सहकार्याने आमच्या जेलरोडमध्ये प्रभाग क्रमांक 17 आणि प्रभाग क्रमांक 18मध्ये 10,000 झाडं लावण्याचा संकल्प केला आहे. खरं तर सर्वप्रथम मी आमच्या तरुण मित्रांचं, तरुण आमच्या बांधवांचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. खरं तर आपण बघत आहात की आज आपण जर तापमान बघितलं तर 40 डिग्रीच्या वर गेलं आणि अजून काही दिवसातच ते 50च्या वर जाईल आणि 60च्या वर जर गेलं तर माणसं जळून मरतील. त्याच्यामुळं ह्या पृथ्वीला, या सृष्टीला कोणी वाचू शकत असेल तर ते म्हणजे एकमेव झाड आहे. आज आपण बघितलं तर झाडाचं महत्त्व या भारत देशात जर बघितलं तर आजच्या तारखेला 500 कोटी झाडांची कमतरता आहे. आणि खरं तर प्रत्येक युवकाने हा संकल्प केला पाहिजे, आमच्या जेलरोडच्या तरुणांचा खऱ्या अर्थाने आदर्श घेतला पाहिजे. त्या प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये वृक्षारोपण केलं पाहिजे. मी आमच्या तरुण मित्रांचं आणि महानगरपालिकेचं मनापासून आभार व्यक्त करेल. खरं तर आमचे भदाले साहेब अतिशय अतिशय कर्तव्यपर अधिकारी आहेत आणि साहेब नेहमीच म्हणजे ते त्यांचं सर्वात जास्त प्रेम जर विचारलं तर ते माझं पहिलं कुटुंब झाडं आणि दुसरं कुटुंब माझं घर आहे. म्हणजे झाडांवर प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व, नेहमी झाडांमध्येच रमणारं, झाडांमध्येच राहणारं हे व्यक्तिमत्व आहेत. आमचे साहेब पण नेहमीच महानगरपालिकेच्या माध्यमातून आमचे सर्व अधिकारी सन्माननीय आयुक्तांच्या सहकार्याने काम करत असतात. मी ह्या आमच्या तरुणांना, महानगरपालिकेला मनापासून शुभेच्छा आणि आभार व्यक्त करतो. साहेब, तुम्ही जो काही उपक्रम हाती घेतलाय वृक्ष बँक, त्याला निश्चितच नाशिककर भरभरून पाठिंबा देतील अशी मला खात्री आहे. मी एक नगरसेवक म्हणून आमच्या सन्माननीय नानी मंगलाताई आढाव, आम्ही दोघंही नगरसेवक म्हणून ह्या आमच्या तरुण मित्रमंडळीला, मग त्यामध्ये आमचे धनुभाऊ लोखंडे असेल, आमचे अण्णा असेल, आमचे सर्वच राजाभाऊ असेल, आमचा प्रवीण असेल, सर्व सचिन भाऊ असेल, सर्वजण, मी सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करेल आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. Thank you.
आताच या कॉलनीवासियांनी एक उपक्रम हाती घेतलेला आहे, ज्याच्यात त्यांनी 10,000 झाडं लागवडीचा संकल्प ठेवलेला आहे आणि 3 वर्ष हे सर्व लोक ह्या झाडांचं संगोपन देखील करणार आहेत. असंच जर का सर्व नाशिककरांनी ठरवलं तर आपलं नाशिक तर हरित नाशिक आहेच, पण महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर आणि थंड हवेचं ठिकाण आपलं नाशिक होऊ शकतं. मी सगळ्यांचं परत अभिनंदन करतो की यांनी एवढा चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. महानगरपालिका सगळ्यांसोबत आहेच. आपण कधीही आणि कुठेही रोपं मागा, आम्ही आपल्या घरपोच रोपं पोचवण्याचा प्रयत्न करू आणि प्लांटेशनसाठी देखील आम्ही आपल्यासोबत असू. Thank you.
भाऊ देसले, प्रवीण भाऊ पवार, सागर नाना भोजने, गोपी साळी व इतर माझे सहकर्मी यांनी संकल्पना घेतली की येत्या काळात आज जी परिस्थिती बघता त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती निर्माण होऊ शकते. आज जो नाशिकचा हिल स्टेशन म्हटलं जायचं महाराष्ट्रातलं, तर आजची परिस्थिती बघता आता ते हिल स्टेशन राहिलंय का, ते वातावरण राहिलंय का? तर आता त्या गोष्टीचा विचार केला तर आपल्याला कोणाला तरी पुढाकार घेऊन आणि हरित नाशिक करण्यासाठी सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. हा संकल्पना आम्ही सगळ्यांनी घेतली आणि त्याच्यातून 10,000 झाडं लावण्याची संकल्पना आम्ही सर्वांनी एकजुटीने मांडली. तर त्याच्यात सर्वांचं सहकार्य भेटतंय. तर मी सर्व सामान्य जनतेला सांगू इच्छितो, या संकल्पनेला सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे.
धनु लोखंडे, संतोष पिल्ले आणि त्यांचे सर्व मित्रपरिवाराच्या वतीने एक अतिशय चांगल्या प्रकारचा संकल्प त्यांनी केलेला आहे. आपल्याला सध्या माहीत आहे की शहरामध्ये जंगलाचं राज सुरू आहे. जंगलराज म्हणल्यानंतर सिमेंटांचं जंगल अशा प्रकारचं आहे आणि मग त्याचा दुष्परिणाम काय होतो तर आपण बघतो आहे की या ठिकाणी कधी पाऊस येणं, कधी ऊन पडणं, जे जे ऋतू असतं ते ऋतूचा समतोल त्या ठिकाणी बिघडलेला आहे. आणि त्याचं मुख्य कारण असेल तर या ठिकाणी डोंगर असतील, ते डोंगर खाणीच्या रूपाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहे. सिमेंट कॉन्क्रीटचे मोठमोठे घरं त्या ठिकाणी झालेले आहे आणि प्रामुख्यानं जेवढे झाडं पाहिजे तेवढे झाडं मात्र आज शहरामध्ये नाही आहे. आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी जे काही मी सांगितल्याप्रमाणे वेळेअभावी पाऊस येणं, वेळेअभावी ऊन येणं, हे ज्या काही गोष्टी घडत असतात त्याचा समतोल या ठिकाणी बिघडलेला आहे. आणि म्हणून सगळ्यांनी संकल्प केला तो अतिशय चांगला आहे. या ठिकाणी जवळजवळ 200 झाडं लावण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. 10,000, टोटल 10,000 झाडं शहरामध्ये लावण्याचा संकल्प त्यांनी केला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं एक चांगलं कार्य ते करत आहे. आणि हे करत असताना कुठल्याही राजकीय पक्ष किंवा कुठलंही मंडळ याचा विचार न करता जे काही फ्रेंड सर्कल आहे, जे काही मित्रपरिवार आहे, जे एक दररोज भेटतात, बोलतात, त्यांनी हा विचार केला आणि त्यांच्या विचारामधून एक चांगला संकल्प या ठिकाणी उभा राहतो आहे. याचा निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी आनंद आहे. आणि ही झाडं जरी लावले परंतु ते वाचले पाहिजे या दृष्टिकोनातून देखील तुम्हाला काम करायचं आहे.
3 वर्ष संगोपन करणार.
तिथं संगोपन या ठिकाणी करण्याचा संकल्प त्यांनी 3 वर्ष संगोपन करणार असे ते सांगता आहे. आणि म्हणून हे संगोपन झालं पाहिजे, झाडं वाढली पाहिजे, शहरामध्ये झाडं जगली पाहिजे या दृष्टिकोनातून ते काम करताय. त्या सर्वांना मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो.